नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे सोमवारचे लासलगाव, विंचूर, निफाड, त्यासोबतच बेंगलोर आणि चेन्नईचे कांदा बाजार भाव. त्यासोबतच मित्रांनो, आजचा सोमवार आहे, तर या सप्ताहात म्हणजे आता सोमवारपासून शनिवारपर्यंत कांदा बाजार भाव हे काय राहू शकतात. सध्या जे कांदा बाजार भाव चालू आहेत हे हे आता बाजारभाव येणाऱ्या सप्ताहात आता मित्रांनो हे स्थिर राहणार का किंवा आणखीनही कांदा बाजार भावात घट होईल की कांदा बाजार भावात आणखीन काही वाढ होण्याची शक्यता आहे, या सर्व विषयांवर आज आपण आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा ही मित्रांनो करणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, लासलगावला आज लाल कांद्याच्या सुमारे सहाशे अकरा वाहनं हे दाखल झाले. त्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे ऐंशी, तर सरासरी दर हा मित्रांनो दोन हजार चारशे रुपये एवढा मिळाला. उन्हाळ कांद्याचे आज सुमारे एकोणतीस वाहनं हे लासलगावला दाखल झाले, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार एक, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे सव्वीस, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार तीनशे एकावन्न रुपये एवढा मिळाला. मित्रांनो, आज लासलगावला बाजारभाव स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो एकवीस गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या आहेत. उन्हाळ कांदा हा मित्रांनो कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे, तर तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार तीनशे पंधरा रुपये एवढा मिळाला. तर जो लाल कांदा आहे हा कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे शहात्तर, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार चारशे रुपये एवढा मिळाला. मित्रांनो, जो सरासरी दर आहे हा सरासरी दर आपल्याला आज आज मित्रांनो विंचूर आणि आणि मित्रांनो लासलगाव या दोन्ही ठिकाणी थोडासा मित्रांनो बऱ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज दोनशे पंधरा कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे वीस, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार तीनशे पन्नास रुपये एवढा मिळाला. आणि जो उन्हाळ कांदा आहे याला कमीत कमी दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपये, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार दोनशे चाळीस रुपये एवढा मिळाला. आज मित्रांनो निफाडला पण कांदा बाजार भाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोरचे कांदा बाजार भाव. बेंगलोरला आज मित्रांनो तीनशे साठ ट्रकांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये जो कर्नाटकाचा कांदा आहे, ज्यामध्ये जो निपाणीचा कांदा आहे या कांद्याला दोन हजार ते तीन हजार रुपयापर्यंत, विजयपुराच्या कांद्याला एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत, आणि जो चित्रदुर्गाचा कांदा आहे हा हा मित्रांनो एक हजार पाचशे ते दोन हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे आज कर्नाटकमध्ये बेंगलोरमध्ये कर्नाटकच्या कांद्याला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो महाराष्ट्राचा जो मित्रांनो अहमदनगर आणि बीड साईडचा कांदा आहे याला मित्रांनो जो फुल बिग गोळा साईज कांदा आहे हा दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे, बिग कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे, मुक्कल कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे आणि मीडियम कांदा दोन हजार दोनशे ते ते मित्रांनो दोन हजार पाचशे रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो आंध्र प्रदेशचा कांदा आहे हा एक हजार पाचशे ते मित्रांनो दोन हजार रुपयापर्यंत याला कांदा बाजारभाव हा मिळाला आहे. मित्रांनो बेंगलोरला पण कांदा बाजार भाव ह्या आपल्याला शनिवारच्या तुलनेत मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज सुमारे साठ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. यामध्ये जो फुल बिग साईज कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार दोनशे, मुक्कल कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकला गेलेला आहे. चेन्नईला पण आज कांदा बाजार भाव हे कालच्या तुलनेत आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आपण जर आज बघितलं तर मित्रांनो महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरात कांदा बाजार भाव हे आज आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. आवकही मित्रांनो आपल्याला थोडीशी ही स्थिर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो असंच जर या पूर्ण सप्ताहात चाललं, शेतकऱ्यांनी जर थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा विकत राहिला, लाल कांद्याची आवक स्थिर राहिली. आणि मित्रांनो आणखी एक गोष्ट नोटीस करावी लागेल की मागील आठ दिवसापासून उन्हाळा कांदा हा मार्केटमध्ये येत आहे, मात्र उन्हाळा कांद्याची जेवढी आवक चालूच आहे, जेवढी आवक आहे मित्रांनो तेवढीच आवक येत आहे, आवकेत वाढ ही होत नाही आहे. आणि आता इथून जो लाल कांदा आहे या लाल कांद्याची आवक आता मित्रांनो कमी कमी होत जाईल. आणि जर ला आणि, आणि जर मित्रांनो लाल कांद्याची आवक जर कमी कमी होत गेली आणि जर उन्हाळ कांद्याची आवक जर अशीच मित्रांनो स्थिर राहिली, येणारे आठ दिवस जर अशीच जर मित्रांनो तीस गाड्या चाळीस गाड्या किंवा मित्रांनो पन्नास गाड्यापर्यंत जर ती स्थिर राहिली तर येणाऱ्या सप्ताहात किंवा मित्रांनो दहा मार्चपर्यंतही आपल्याला हे कांदा बाजार भाव स्थिर पाहायला मिळू शकतात. मात्र मित्रांनो जर लाल कांद्याची आवक कमी झाली नाही आणि जर आणि जर उन्हाळा कांदा सध्या जो आता तीस तीस गाडी चाळीस गाडी येत आहे हा जर पुढे चालून पन्नास गाडी शंभर गाडी किंवा मित्रांनो दीडशे गाडी झाला तर मात्र कांदा बाजार भावात आपल्याला येणाऱ्या काळात ही घट ही पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट करून हे सांगितलं आहे की त्यामध्ये सुमारे नांदगाव आहे, मनमाड आहे, मा नाशिकचा भाव आहे, नाशिकचा भाग आहे, त्यासोबतच मित्रांनो अहमदनगर आहे, बीड आहे, धुळे या सर्व भागातून आपल्याला शेतकऱ्यांच्या कमेंट आलेला आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या भागात कांद्याची जी कांद्याची जी लागवड आहे ही लागवड उशिरा झाली आहे, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कांदा एक एप्रिलच्या नंतर येईल. म्हणजेच मित्रांनो, उन्हाळ कांद्याची आवक वाढण्याची शक्यता सध्या तरी आपल्याला दिसत नाही आहे. आणि जर उन्हाळ कांद्याची आवक जर अशीच थोडीशी जर मित्रांनो पंधरा मार्चपर्यंत किंवा वीस मार्चपर्यंत जर कंट्रोल राहिली किंवा ते तीस गाडी, चाळीस गाडी आणि पन्नास गाडीच्या आत राहिली तर नक्कीच आपल्याला सध्या जे कांदा बाजारभाव तेवीसशे चोवीसशे रुपयापर्यंत जे पाहायला मिळत आहेत हे मित्रांनो येणाऱ्या दहा मार्च पंधरा मार्चपर्यंत हे आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासाठी मित्रांनो आपल्याला फक्त काय करायचं आहे की आपल्याला जो आपला उन्हाळ कांदा आहे हा पूर्णपणे परिपक्व होऊ द्यायचा आहे. त्याची मित्रांनो काढायची घाई करायची नाही आहे. जेवढे दिवस त्याला पाहिजे तेवढे दिवस त्याने घेतल्यानंतर आणि त्यानंतर जर आपण मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात जर चांगला माल बाजार समितीत आणत राहिलो तर नक्कीच कांद्याला बाजारभाव मिळतील आणि चांगले मिळतील. बाजारभाव हे कमी होणार नाहीत. आणि आणि मित्रांनो सध्या जे चालू आहेत हेच बाजार हेच बाजारभाव स्थिर राहतील किंवा जर लाल कांद्याची आवक जर मोठ्या प्रमाणात कमी झाली आणि उन्हाळ कांदाही मोठ्या प्रमाणात उन्हाळ कांद्याची जर आवक वाढली नाही तर मित्रांनो शंभर दो दोनशे रुपयांनी कांदा बाजारभावात वाढही होऊ शकते. बाकी मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंट करत चला. तुमची जर मित्रांनो कमेंटमधील जो प्रश्न जर चांगल्या प्रकारे असला आणि जर तो जर प्रश्न जर मित्रांनो व्हिडिओ बनवायचा लायक असला तर आपण तुमच्या त्या एका प्रश्नावर व्हिडिओ हा बनवत जाऊ आणि त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी तो प्रश्न विचारला आहे त्यांच्या त्यांच्या नावासहित आपण तो व्हिडिओ बनवत जाऊ आणि त्या शेतकऱ्याला आपण त्या व्हिडिओमध्ये प्राधान्य हे देत जाऊ. म्हणून म्हणून मित्रांनो तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपल्यासोबत नक्की शेअर करा. त्यासोबतच आपल्या भागातील कांद्याची माहिती, लाल कांदा तुमच्या भागात अजून किती आहे, त्यासोबतच मित्रांनो उन्हाळ कांदा किती आहे, लाल कांदा हा कधी संपणार आहे, त्यासोबतच उन्हाळ कांद्याची काढणी कधी होईल आणि कधीपर्यंत उन्हाळ कांदा हा मार्केटमध्ये येईल, अशी सर्व माहिती आपल्यासोबत तुम्ही आपल्याला आपल्या चॅनलवर कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. आपण ते आपण त्या कमेंट संडे स्पेशलच्या व्हिडिओमध्ये घेऊ. त्यासोबतच तुमची कमेंट जर योग्य वाटली तर त्या कमेंटवर आपण स्पेशल तुमच्या नावासहित व्हिडिओ हा बनवत जाऊ. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.